राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार शुक्रवारी जुन्नर तालुक्याला मुक्कामी आले. शनिवारी सकाळी विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या घरी नाश्ता केला. तालुक्याचे आमदार अतुल बेनके सोबतीला होते. बेनके, कोल्हे, पवार एकत्र आले. तालुक्यातल्या राजकारणामध्ये काही वेगळी कलाटणी मिळते का? आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अनंतरावजी चौगुले साहेब आहेत. चौगुले साहेब, काय सांगाल, पवार साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर जुन्नर तालुक्यात मुक्कामी आले, अलबत झालीत का?
वाणी साहेब, आपण पत्रकार म्हणून फार हुशार आहात. आपण जे प्रश्न विचारत आहात ज्या पद्धतीने, खरं म्हणजे हा दौरा असा आहे की साहेब नाशिकला वगैरे गेले होते आणि येताना या मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी साहेबांना मुक्कामाचं निमंत्रण दिलं होतं. मला वाटतं 40-45 वर्षामध्ये मी साहेबांना पहिल्यापासून पाहतो. साहेब अनेक वेळा तालुक्यात येतात, अनेक कार्यकर्त्यांच्या घरी जेवले, सगळं झालं, पण आमच्या तालुक्यात मुक्काम केला नव्हता आणि खासदारांच्या या विनंतीला मान देऊन त्यांनी काल ओसारा हॉटेल येथे मुक्काम देखील केला. मुक्काम केल्यानंतर एक आपला सहकारी जो आहे, जो खासदार झालेला आहे, एका प्रस्थापित राजकारण नसलेल्या कुटुंबातील एक विस्थापित मुलगा एवढी उंच भरारी घेतो, गेले 5 वर्ष खासदार राहतो, त्याच्या घराला भेटलं पाहिजे, त्याच्या कुटुंबाला भेटलं पाहिजे, अशा प्रकारची एक सदिच्छा भेट देखील साहेबांची होती. आणि साहेब येत आहेत त्याचा निश्चित प्रकारे आनंद साहेबांना एक असा होता की या तालुक्याने या निवडणुकीच्या मध्ये खूप मोठं मताधिक्य दिलं. 51,600 मतांचं जे मताधिक्य दिलं ते साहेबांच्या डोक्यामध्ये रजिस्टर झालं. साहेबांना या गोष्टीचा खूप आदर आणि आनंद जुन्नर तालुक्याबद्दल सातत्याने राहिलेला आहे. या तालुक्यातली 100-500 लोकांना लोक साहेब नावानिशी ओळखतात. बारामतीला जेवढं साहेबांना ओळखतात त्याच्याही पेक्षा जुन्नरकर जास्त प्रेम करतात साहेबांच्यावर, असं साहेबांचा समज आहे. आणि आम्हाला साहेब तर देवच आहेत.
पवार साहेब तालुक्यामध्ये आले, तुमच्या गावामध्ये तुम्ही त्यांचं फटाके वाजून स्वागत केलं, किशोर दांगट यांच्या तुम्ही घरी गेले, तिथे काही निवडक लोक त्यांना भेटले, काही बंद दाराआड जुन्नर तालुक्याच्या विधानसभेची रणनीती काही आखली गेली का?
पवार साहेबांचं असं आहे की ते तिथनं निघाल्यानंतर अचानकपणे किशोर दांगटांनी आग्रह केला की माझ्या घरी आपण चहाला यायला पाहिजे. कार्यकर्त्याला दुखवायचं नाही, सांभाळायचं, हा साहेबांचं कौशल्य हे पूर्वीच्या पासून राहिलेलं आहे. आणि त्यांना टाळायचं नाही आणि त्या निमित्ताने वडगाव आनंदला देखील माझ्या गावाला भेट देता येईल. मग आम्हालाही आनंद झाला. आम्ही फटाके वाजवले, साहेबांचं गावात स्वागत केलं. ग्रामस्थ मोठ्या संख्येने 200-400 लोक आयत्या वेळी अर्ध्या तासामध्ये जमा झाली. शरद पवार येत आहेत हे कळल्यावर शेतकरी पळाले गावामध्ये आणि सगळे आले. उत्तम असं स्वागत केलं. आणि ज्यावेळी किशोर दांगटांच्या घरी साहेब गेले तर साहेबांचं ओपन असतं सगळं. साहेबांचं असं राजकारण काय बंद दाराआड वगैरे काय.
शरद पवार तेल लावलेले पैलवान म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख आहे. निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार तालुक्यामध्ये येतात, निवडक कार्यकर्त्यांशी चर्चा करतात, सकाळी कोल्हे साहेबांच्या घरी वेळेत नाश्त्याला जातात. तालुक्याचे आमदार अतुल बेनके येत आहेत, माझ्या मित्राचा मुलगा आहे म्हणून त्याचं स्वागत केलं जातं. साक्षीदार तुम्ही तिथे असता. आनंदराव चौगुले आणि शरद पवार कार्यकर्ते नेता असं मैत्री, एक वेगळी मैत्री आहे. म्हणजे तुम्ही त्यांच्या पक्षाचे उपाध्यक्ष किंवा ते तुमच्या पक्षाचे नेते असं नाही, तर तुम्ही चांगले मित्र पण राहिलेले आहेत. पवार साहेबांना तुम्ही चांगलं ओळखता, काहीतरी ठरलेलं दिसतंय, खरं का सांगत नाही?
साहेबांनी रात्री शेतीचं मार्गदर्शन केलं सगळ्या कार्यकर्त्यांना. रात्री मुक्काम केला, सकाळी आले. त्यावेळी साहजिकच आता अतुल बेनके या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांचे वडील सातत्याने आमच्याबरोबर राहिले गेले अनेक वर्ष, 30-35 वर्ष वल्लभशेठ साहेबांच्या बरोबर राहिले. हे एकच कुटुंब आहे, बेनके, पवार, चौगुले ही सगळी एकच कुटुंब आहेत. आणि ह्या कुटुंबांनी साहेबांच्यावर सातत्याने प्रेम केलेलं आहे. आता मागच्या इलेक्शनमध्ये काही झालं असेल, अतुल बेनके आमदार म्हणून आणि एक सहकारी म्हणून त्यांनी साहेबांना स्वागत करायला तिथे आले, साहेबांच्या बरोबर नाश्ता घेतला.
काय ठरलं?
काही ठरलं नाही, राजकीय कुठलीही चर्चा झाली नाही. एक चांगल्या प्रकारचं सरदयतेने साहेबांना भेटणं एवढंच झालं. त्याच्यानंतर राजकारणावर साहेबांची कुठलीही चर्चा झाली नाही आणि ते DPDCच्या मिटिंगला जायचं होतं लवकर, त्यामुळे अतुल निघून गेले. एवढंच झालं, याच्यापेक्षा वेगळं काय झालं?
पवार साहेब तालुक्यामध्ये आले, ते घटक पक्षाचे नेते आहेत. शिवसेनेचे कार्यकर्ते असं म्हणतायत की बाबा आम्हाला विश्वासात घेतलं नाही किंवा आम्हाला बोलवलं नाही, काही प्रमाणात त्यांची नाराजी आहे. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष आहात.
नाही, नाराजी वगैरे काही नाही. आमचा जो कार्यक्रम होता, कृतज्ञता म्हणून साहेबांना सगळ्याच लोकांना भेटायची इच्छा होती. ज्या लोकांनी इतकं चांगलं काम केलेलं आहे त्यांना भेटावं अशी साहेबांची इच्छा होती. आणि त्याच्यामध्ये आमचे ज्या शिवसेना पक्षाचे जे नेते आहेत माऊली खंडागळे, त्यांच्या घरी तिथे दुःखद घटना घडल्यामुळं बऱ्याच लोकांना सकाळी येता आलं नाही. त्या तासाभरामध्ये काही लोक आले होते, काही लोकांना येता आलं नाही. त्या दुःखद घटनेमुळे तिथे जावं लागलं लोकांना. आणि त्याच्यामध्ये बाकीचे काँग्रेसचे लोक सगळे होते, राष्ट्रवादीचे लोक सगळे होते. ते
साहेब, काँग्रेस पक्ष सध्या तालुक्यात दिसत नाही. जे कोण आहे ते तुमच्या मांडीवरच बसलेले आहेत. या तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली की महाविकास आघाडीचे नेते येत आहेत, आम्हाला 10ची वेळ दिली जाते आणि त्याच्या अगोदर पवारसाहेब निघून जात आहेत, मग कुठंतरी अवमेळ आहे का?
पवारसाहेब हे मोठे नेते आहेत. मोठ्या नेत्यांच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त. आता DPDCची मिटिंग लागली. मिटिंग लागल्याच्यामुळं साहेबांच्या मनात होतं की त्या मिटिंगला जावं. कार्यक्रम तर दिलेले होते, लोकांना बोलावलेलं होतं. थोडासा कार्यक्रम ॲडजस्ट करून जाणं पवार साहेबांना क्रमप्राप्त होतं. त्याच्यामध्ये काही कोणाचे गैरसमज झाले असतील मला माहीत नाही. बाळासाहेब दांगट हे माझे आमदार राहिलेले आहेत, मोठे नेते आहेत. त्यांनी असं नाराजी व्यक्त करणं काही संयुक्तिक नाही आणि केली असेल असं मलाही वाटत नाही. पण तशी अफवा आहे. अफवा मला ती अफवाच वाटते, कारण आमच्या सगळ्यांच्या मध्ये एकमत आहे. साहेबांच्यावर सगळे प्रेम करतात. शिवसेना पक्ष, आता काँग्रेस पक्ष हा देखील मोठा पक्ष आहे, पूर्वीचा मोठा पक्ष आहे, तो भरारी घेऊ शकतो. आणि आमचे जे मित्र आहेत, आमचे जे मित्र पक्ष आहेत, आम्ही त्या सगळ्यांचा सन्मान राखतो. कोण किती मोठा आहे आणि कोण किती बारीक आहे हा काही वादाचा विषय नाही. हे महाविकास आघाडीचं एक कुटुंब आहे. या कुटुंबातला एखादा माणूस छोटा असेल, मोठा असेल, परंतु सगळे एकमेकाला घट्ट चिकटलेले आहेत आणि आम्ही तिघे एकत्र आहोत म्हणून आम्ही शक्तिवान आहोत.
तुम्ही आता म्हणाले आम्ही सगळे शक्तिवान आहोत. अनंतराव चौगुले यांना सुद्धा चांगल्या प्रकारे आता बाळसा आलेला आहे. विधानसभेची उमेदवारी महाविकास आघाडीकडून अनंतराव चौगुले यांना का इतर कोणाला?
नाही, मी माझी उमेदवारी मागत असताना मी सिनियर माणूस आहे या मतदारसंघामधला. मी अनेक आमदारांना मदत केलेली आहे, त्यांना घडवलेलं आहे. त्यांच्या इलेक्शनमध्ये सक्रिय सहभाग गेले 40-45 वर्ष माझा आहे. वल्लभ शेठला आमदार केल्यानंतर वल्लभ शेठ सातत्याने तिकीट मागत राहिले, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला लागले. त्याच्यावर माझ्यावर अन्याय झालेला आहे. मला काही तशी संधी मिळाली नाही. बरं, लहान सहान पद मी सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे एक चळवळ उभी करणे अशी सामाजिक कामं अनेक केली, परंतु पक्षाने काय मला फार मोठं कुठलं पद दिलेलं नाही. माझ्यावर अन्याय झालेला आहे. या पूर्व भागामधला हा जो भाग आहे 10-20 गावाचा, याच्यामध्ये सल आहे. यांना कायम वाटतं की आमच्या नेत्याला कुठं संधी मिळाली नाही आणि मला सारखे फोन करतात. तर मी त्यांना सांगितलं मी तिकीट मागतो आणि मला असं वाटतं की कार्यकर्त्यांना देखील संधी मिळणार आहे. मला एक 4-5 वर्ष संधी द्यायला सगळ्यांनी काही हरकत नाही, अशी ही माझी भावना आहे.
शेवटचा प्रश्न, बेनके, खासदार कोल्हे, तुम्ही, पवार साहेब एकत्र पाहायला मिळाले, काही भविष्य काळातलं काही प्लॅनिंग?
नाही, मला राजकारणावर काही सांगता येणार नाही, हा मोठा विषय आहे आणि तुम्ही विचारता, पण मला राजकारणावर काही साहेबांची एक सामाजिक जाणीव जी आहे.
तुमचे एवढे शरद पवारांना दुसरं कोणी तालुक्यात ओळखत नाही.
नाही, पण साहेबांना सातत्याने जुन्नर तालुक्याच्या शेतीची काळजी असते, द्राक्षाची काळजी असते.
साहेब बोलतात एक, त्यांच्या मनात वेगळंच असतं.
काहीही असलं तरी आदिवासींचा हिरडा प्रकल्प झाला का नाही हे देखील साहेबांनी विचारलं. साहेब सातत्याने समाजाची दुःख आहे त्याच्यावर बोट ठेवत होते आणि त्याच्यासाठी साहेबांच्या मनात एकच उत्तर आहे, हे सरकार बदलायचं. सरकार बदलण्यामध्ये सगळ्यांनी अग्रक्रम घ्यायचा, एवढाच साहेबांचा संदेश आहे यामध्ये.
शरद पवार हे शेतकऱ्यांचे नेते राहिलेले आहेत. शेतकऱ्यांबद्दल त्यांना नेहमी आस्था राहिलेली आहे. आता ते जुन्नर तालुक्यात मुक्कामी आले, मुक्काम केला, नंतर कोल्हे साहेबांच्या घरी गेले, तालुक्याचे आमदार अतुल बेनके तिथं आले. कदाचित आपण हा योगायोग समजू, पण राजकारणामध्ये हा योगायोग नसतो. आपण असं म्हणतो, जेव्हा धूर निघतो त्याच्या खाली आग असते. पवार साहेबांच्या मनात ध्यानात नेहमी वेगवेगळी चक्र फिरतात. एक नक्की आहे, त्यांना ह्या तालुक्याबद्दल प्रचंड आस्था आहे, बेनके कुटुंबाबद्दलही प्रेम आहे. या तालुक्याने अमोल कोल्हे यांना जे मताधिक्य मिळवून दिलेलं आहे, त्यामुळे पवार साहेबांचं आता पुन्हा ह्या तालुक्यामध्ये वेगळं प्रेम निर्माण झालेलं आहे. अनंतराव सारखा एक चांगला मित्र त्यांना जुना लाभलेला आहे. आता भविष्यकाळामध्ये पवार साहेब उमेदवारी कोणाला देतात काय तो त्यांचा विषय आहे, परंतु अनंतरावांना जर उमेदवारी दिली तर या तालुक्याचं चित्र वेगळ्या पद्धतीनं पवार साहेबांच्या जे मनात इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ शकतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.